तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाचं राजकीय कनेक्शन उघड. ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींचे खासदार ओमराजे निंबाळकरांसोबत फोटो, तर दोन आरोपी ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असल्याची माहिती. पोलिसांच्या दंगल नियंत्रण पथकानं सरावादरम्यान अश्रुधूर नळकांड्या फोडल्या. धूर शहरातील अनेक भागात पसरल्यानं नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागला. नागरिकांकडून रोष व्यक्त. बंदी असलेल्या दहा लाखांच्या प्लास्टिक पिशव्या जप्त. यवतमाळच्या आर्णीमध्ये खुशी डिस्पोजल दुकानावर नगर परिषदेची धाड, दुकानदारांना पाच हजारांचा दंड. रस्ता खोदकाम करण्यासाठी जेलमधील कैद्यांना बाहेर आणलं. सोलापूर जेल प्रशासनाचा अजब कारभार. गॅस दरवाढीच्या निषेधार्थ शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं जळगावमधील आकाशवाणी चौकात रास्ता रोकोसह भीक मागो आंदोलन. गॅस दरवाढ तात्काळ मागे घेण्याची केली मागणी. बुलढाण्यामध्ये क्षुल्लक कारणावरून माजी सैनिकाचा गोळीबार. रागाच्या भरात हवेत दोन गोळ्या झाडल्या. गणेश नामदेव चिम असं आरोपीचं नाव. भंडारा येथील तुमसरमध्ये अवैध वाळू उत्खनन प्रकरणी तुमसरच्या अधिकाऱ्यांवर कारवाई. उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांचा महसूल विभागाकडून निलंबन, तर दोन महसूल अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई. भंडाऱ्याच्या साकोलीमध्ये व्हिडिओ गेम पार्लरवर पोलिसांचा छापा. वीस व्हिडिओ गेम मशीन्स पोलिसांच्या ताब्यात. चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिर्डी येथे रामनवमी उत्सवावेळी भाविकांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्यांना पोलिसांनी केली अटक. आरोपीकडून पोलिसांनी चार तोळे सोनं केलं हस्तगत. मुंबईच्या विक्रोळीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं केंद्र सरकारची तिरडी यात्रा काढली. घरगुती सिलेंडर, पेट्रोल, डिझेलमध्ये झालेली वाढ तसंच शेतकरी कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये न देण्याचा निर्णय या विरोधात आमदार सुनील राऊत यांनी केंद्र सरकारची तिरडी यात्रा काढली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.